नमस्कार. आपला सप्तचक्र healer नावाचा जो कोर्स सुरू आहे या कोर्समध्ये जे काही अजून बारकावे आहेत ते आपण पाहण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र आहे हे आपल्याला माहिती आहे. मूलाधारापासून सहस्रार चक्रापर्यंतचा प्रवास जो आहे हा एका व्हिडिओमध्ये जसं सांगणं इम्पॉसिबल आहे तसा तो प्रवास एका वर्षात, 2 वर्षात, 10 वर्षात पूर्ण करणं हे तितकंच इम्पॉसिबल आहे. कारण की असं म्हटलं जातं की सप्तचक्र साधना जी आहे ती एका वर्षाचं, मी तर म्हणेल की एका जन्माचं काम नाही आहे, जन्मोजन्मांतरीची तपश्चर्या करावी लागते असं म्हटलं जातं. पण हे सप्तचक्र, त्याचे मंत्र आणि त्याचे रंग हे कसे तयार झाले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामुळे तुम्हाला आपण जे काही कोर्समध्ये शिकवतो आहे ते शिकण्यासाठी एक वेगळा आनंद होणार आहे आणि एक वेगळी माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पहिले आपण रंग बघूया. सप्तचक्राचे जे रंग आहेत ते रंग इंद्रधनुष्याच्या रंगाप्रमाणे सांगितले गेले आहेत. आपण लहानपणी इंद्रधनुष्याचे रंग आपल्या सर्वांना माहिती होते, त्याला इंग्रजीमध्ये विबग्योर असं म्हणतात आणि मराठीमध्ये आपण तानापी हिनी पाजा हे आपण नेहमी म्हणतो. त्याप्रमाणे मूलाधार चक्राचा रंग जो आहे तो तांबडा म्हणजे लाल आहे. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्राचा रंग जो आहे तो ना म्हणजे नारंगी आहे. मणिपूर चक्राचा रंग जो आहे तो पी म्हणजे पिवळा आहे. हृदय चक्राचा रंग जो आहे तो ही म्हणजे हिरवा आहे. कंठचक्राचा रंग जो सांगितलेला आहे तो आकाशी आहे. त्यानंतर आज्ञाचक्राचा रंग सांगितलेला आहे तो निळा आहे आणि सहस्रार चक्राचा रंग जो सांगितलेला आहे तो जांभळा आहे. त्यामुळे हे चक्र आणि त्याचे रंग हे आपल्याला पाठ करणं किंवा लक्षात ठेवणं हे खूप सोपं जात असतं. त्यानंतर याचे मंत्र कसे निर्माण झाले ते आपण पाहूया. बघा, प्रत्येक चक्राचं जे नाव आहे त्या नावामध्येच तो मंत्र सांगितला गेला आहे. मूलाधार म्हणून त्याचा बीजमंत्राला लम, स्वाधिष्ठान म्हणून त्याचा बीजमंत्राला वम, मणिपूर म्हणून त्याचा बीजमंत्राला रम, हृदय म्हणून त्याचा बीजमंत्राला यम, कंठ ह आहे म्हणून त्याचा बीजमंत्राला ह. त्यानंतर आज्ञाचक्राचा उम किंवा शम आहे आणि सगळ्या मंत्रांचा राजा, सगळ्या मंत्रांचा मुकुटमणी, ज्याचं वर्णन समर्थ रामदास स्वामींनी शंकराच्या आरतीमध्ये केलं आहे ते म्हणजे शतकोटीचे बीज वाचे उच्चारी म्हणजे ओम. 100 कोटी मंत्र याचं बीज काय आहे तर ते ओम आहे आणि तेच बीज मंत्र तोच आपल्या सहस्रार चक्राचा देखील बीजमंत्र आहे. त्यामुळे लम पासून सुरू झालेला प्रवास हा ओम पर्यंत आपल्याला न्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करणं तितकंच गरजेचं असतं.
सप्तचक्र हीलर तुम्ही कोर्स केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये देखील खूप काही चांगल्या गोष्टी घडणार आहे. एक, आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप छान होणार आहे. दुसरं, आपण नेहमी प्रसन्न असणार आहोत. तिसरं, आपण इतरांना मदत करू याचा आपल्याला आनंद असणार आहे. चौथी गोष्ट की ह्या सगळ्या बाबतीमधून आपल्याला आपल्या शरीरामध्ये जे काही ज्ञान आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्याचं ज्ञान होणार आहे. आणि पाचवी गोष्ट सर्वात महत्त्वाची की आपण निसर्गाचं, इतर व्यक्तींचं, समाजाचं काहीतरी देणं लागणार आहोत, देवाचं काहीतरी देणं लागणार आहोत, कारण की आपण कोणाला तरी मदत करणार आहोत यासाठी. तर हा सप्तचक्र हीलर नावाचा हा कोर्स जो आहे तो आपल्या चॅनेलवरती आपण शिकतो आहोत आणि हा कोर्स पूर्णपणे विनामूल्य आहे. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे हा कोर्स तुम्हाला संपूर्णपणे पाहता येईल, शिकता येईल. तर सप्तचक्र हीलर कोर्स जो आहे, सप्तचक्र हीलर बनत असताना अजून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल, तुम्ही नक्की विचारू शकता, कारण की विचारल्यामुळे आम्हाला देखील चालना मिळते आणि त्या त्या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा आणि तो देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतो. जे काही आम्हाला आमच्या अल्पबुद्धीला माहिती आहे ते सगळं शिकवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सप्तचक्राचे रंग कोणते आणि सप्तचक्रांचा बीजमंत्र कोणता हे नक्की तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.